Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
बिगुल वाजलं, सेना भवनात आमदार बाबर गटाची झाली गर्दी. येवले चहा एकदा पिऊन तरी पहा. रेग्युलर चहा, आल्याचा चहा, गुळाचा चहा, हॉट कॉफी, कमी साखरेचा चहा, लेमन टी, हळदीचं दूध, बिनसाखरेचा चहा, ब्लॅक टी, बदाम दूध, तसेच थंड पेय, cold coffee, rose milk shake, लिंबू पाणी व येवले पाणी बॉटल मिळण्याचं एकमेव ठिकाण. आमचा पत्ता Lengare road, Vaibhav steel centre जवळ, नगरपालिकेसमोर, विटा. आमदार अनिल बाबर यांचा वाढदिवस दिनांक 7 जानेवारी रोजी होत असून या वाढदिवसाचा औचित्य साधून विटा येथे भव्य बळीराजा कृषी प्रदर्शन आयोजित केले असल्याची माहिती विटा येथे बाबर समर्थकांनी दिली. या कृषी प्रदर्शनात भव्य असं शेतीविषयक माहिती असणारे स्टॉल व इतर शेतीविषयक माहिती शेतकऱ्यांना होण्यासाठी हे जंगी नियोजन असल्याचं यावेळी संयोजकांनी सांगितलंय.
आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स भरवण्याचं कारण असं की आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या जन्मदिनानिमित्त आयोजित बळीराजा कृषी प्रदर्शन, कृषी व पशुपक्षी प्रदर्शन भरवण्याचा या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचे ठरवलेलं आहे. तर त्या कृषी व पशुपक्षी प्रदर्शनात खास करून या ठिकाणी आपल्याला 5 तारखेला कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन राहील. 6 तारखेला आपण या ठिकाणी डॉग शो आयोजित केलेला आहे. त्यामध्ये डॉग शोमध्ये जे काही प्रकार असतील श्वानांचे, ते सर्व श्वानांची निवड होईल. त्यानंतर 7 तारखेला आपण या ठिकाणी शेतकरी मेळावा आयोजित केलेला आहे. त्यानंतर 8 तारखेला जे आपल्या पश्चिम महाराष्ट्रातलं जे पांढरं सोन आपण जे म्हणून संबोधलं जातो ते खिलार, ते खिलारचं म्हणजे या प्रदर्शनाचं खास आकर्षण म्हणून खिलारचं प्रदर्शन राहील. या ठिकाणी गाय, बैल, त्याचबरोबर म्हैशी, जातीवंत शेळी, मेंढी हे सर्व या ठिकाणी आपल्याला या प्रदर्शनात पाहावयास मिळतील. त्यानंतर 9 तारखेला या प्रदर्शनाचा सांगता समारंभ होईल. या ठिकाणी खास प्रदर्शन भरवण्याचं कारण असं, या सर्व कार्यकर्त्यांचा मानस असा की भाऊ टेंभू योजनेचे जनक आहेत, तर पाणी या शिवारात फिरलेलं आहे. फक्त पाण्याचा उपयोग कशा पद्धतीने झाला पाहिजे त्या शेतकऱ्यांना. शेतकरी आता सध्या म्हणजे अवस्था अशी झाली आहे की शेतकऱ्यांची ना घर का ना घाट का, का तर उत्पादन आहे पण आज शेतमालाला भाव नाही. पण शेतमालाला भाव का नाही, तर त्या पद्धतीचा आपल्याला त्या मालाचा दर्जा आपल्याकडे त्या पद्धतीचा त्या व्यापाऱ्याला भेटत नाही. त्या दृष्टीने या ठिकाणी कृषी प्रदर्शन भरवून त्या शेतकऱ्यांना या नवनवीन तंत्रज्ञानाचा किंवा टेक्नॉलॉजीचा कसा वापर करता येईल हे बघून कृषी प्रदर्शन पाहून बऱ्यापैकी आपल्या भागातील शेतकऱ्यांना त्याचा मोठ्या प्रमाणात लाभ भेटून जाईल, एवढंच सांगतो.
या कृषी प्रदर्शनामध्ये पशुधन संवर्धन, डॉग शो, शेतकरी मेळावा आणि सांस्कृतिक कार्यक्रम असे कार्यक्रम घेतले जात आहेत.
आता हे प्रदर्शन जे आहे त्याच्यामध्ये 300 पेक्षा जास्त कंपन्यांचा सहभाग आहे. वेगवेगळ्या कंपन्या याच्यामध्ये येत आहेत. आता सहभागी संस्था ज्या आहेत त्या खते, औषधे, बी बियाणे, अवजारे, यंत्रसामुग्री, ट्रॅक्टर, फार्म इक्विपमेंट, सिंचन साधने, फलोत्पादन, ॲक्वाकल्चर, बायोटेक्नॉलॉजी, टिश्यू कल्चर, पाणी व्यवस्थापन, सौर ऊर्जा, पशुखाद्य व औषधे, dairy equipment, poultry solution, packaging, साठवणूक, विविध शासकीय विभाग, कृषी अर्थसहाय्य, लो बजेट हाऊसिंग सोल्युशन, कृषीविषयक पुस्तके, नियतकालिके, ॲटो फार्मिंग टेक्नॉलॉजी असे विविध प्रकारच्या कंपन्या ह्याच्यामध्ये सहभागी होणार.
स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.